जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, बृहन्मुंबई पोलीस म्हणजेच आपलं मुंबई शहर नियुक्ती आदेश क्रमांक आठ आलेला आहे विद्यार्थी मित्रांनो. एकोणवीस एक दोन हजार चोवीसला ही यादी आलेली आहे विद्यार्थी मित्रांनो. आपल्यापर्यंत हे थोडी लेट पोहोचलेली आहे, पण नियुक्ती ही विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला केव्हा मिळणार आहे तर ती चोवीस तारखेला मिळणार आहे. या यादीमध्ये ज्या विद्यार्थ्यांचं नाव आहे त्या विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा विद्यार्थी मित्रांनो. सोबतच्या यादीत नमूद केलेल्या सर्व उमेदवारांनी चोवीस एक दोन हजार चोवीस रोजी प्रेरणा हॉल, आझाद मैदान, पोलीस ठाणे आवार, सी एस टी स्टेशन जवळ मुंबई येथे सकाळी नऊ वाजता उपस्थित राहायचे आहे. बघा, इथे स्थळसुद्धा बदल बदललेलं आहे. आतापर्यंत कुठे नायगावला बोलवण्यात येत होतं, पण इथे स्थळ बदललेलं आहे. तर नक्की व्हिडिओ शेअर करा. हा, ही यादी तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवर सुद्धा मिळून जाणार आहे. नियुक्तीसाठी येताना न चुकता सोबत आणावयाची कागदपत्रे यांनी दिलेली आहे विद्यार्थी मित्रांनो. तर बघा, यामध्ये काय काय साहित्य न्यायचं आहे, किती रुपये आपल्याला इथे लागणार आहे मेससाठी वगैरे त्यांनी स्पष्टपणे दिलेलं आहे. तर पहा, Mumbai police constable driver recruitment दोन हजार एकवीस list of candidate call to accept appointment order. आणि बघा, चोवीस एक दोन हजार चोवीसला नऊ वाजता यांना बोलवण्यात आलेलं आहे. यामध्ये सर्वच कास्टचे जवळपास विद्यार्थी दिसत आहे, मेल कॅन्डिडेट दिसत आहे. यामध्ये सुरुवातीला एकूण जर बघायला गेलो आपण तर एकूण जे उमेदवार आहेत ते शेवटचा आपण अंक बघूया. नऊ नंबरच्या पेजवर एकूण एकशे त्र्याहत्तर उमेदवार आहेत आणि सर्व विद्यार्थ्यांनी वेळेवर आणि दिलेल्या पत्त्यावर उपस्थित राहायचं आहे विद्यार्थी मित्रांनो. सर्व इथे त्यांनी डिटेलमध्ये दिलेल्या, व्यवस्थित वाचून घ्या आणि.